देवानं विचार केला तर करावं तर काय करावं. म्हणले बाई तुझं गर्भाचं मी रक्षण करेल, पण मला तुझं मातृत्व पाहिजे. दिलं म्हणले देवा. अगोदर तर सुरुवातीला सांगितलं तुझ्याकडनं काहीतरी मागावं वाटतंय. म्हणले माग लवकर. अरे काय मागणार आहे मागणं देवा? म्हणले तू देशील ना, अरे लवकर माग, काय मागायचंय तुला, काय सोनं नाणं लागत असलं तर देते माग. देव म्हणे सोनं नाणं कितलं होईन तुना पण, त्याच्याचकडे एवढं सोनं आहे. तो मित्राला दान करताना जर सोन्याची नगरी दान करत असेल तर त्याच्याकडे सोनं नाणं कमी असेल का हो? हा कमी असेल का? पण तरी बी एक बी ठिकाणी असा दकाडा नाही देवनी. देवनं जाऊ द्या, ज्याला राक्षस म्हणतो तो रावणने सुद्धा सोनानी लंका होती तरी त्याने आपले काही देखाडा नाही. बरोबर आहे की नाही? आणि सांगा तात्पर्य टिकणी बी नाही बुवा त्याने. सोनाली लंका होती त्यानं टिकणं नाही. बाबा स्वामी आपला पण काहीच राहत नाही, पण आपण आवराव तसंच नाही. आप्पा साहेब उजी होई ना तर आपला पण राग नका दर्जात तर म्हणा बोलेल ना. आज ना कीर्तन आडे नाटे सोडली जे चुकीनं राही ना ते अजिबात घरला जाऊन नाही. कारण काय रास माहिती का, कीर्तन कीर्तनकार म्हणजे रेडीमेड कपडा दुकान रास. कीर्तनकार म्हणजे रेडीमेड कपडा दुकान रास. एकनासाठी कपडा शियल राहतच नाही. ज्यांना माप मा बसणं त्यांना गाले निघ जाणं वायबा डोकं काय खावा नाही भाऊ. बरोबर आहे की नाही? मला माहितच नाही तुम्हाला गावना इतिहास काय शे. काही काही लोकांना लई हो लई लईच गर्व असो. रावण नाही इथलं होतं त्यांना टिकणं नाही आणि आपला पण कितलं रास. उजी होय की ते दोन बांड्या बोड्या बैले राहतस, मागणीनं गाड रास, चाकी दुसरा ना राहतस, बाकीच ना ते आडा मुडेल रास. हो, दोन शेमड्या पोळे आणि एक चिपटी बायको यांवर काहीच राहत नाही, पण आपण आवराव तसंच नाही. इतकं सगळं असल्यावर तो काय मागणारा आणि गरज काय मागायची? पण म्हणले बाई मला तुझं मातृत्व दे, कारण मला तुझ्या गर्भात प्रवेश करायचा आहे. माझ्या भगवंतानं गर्भात प्रवेश केला आणि गर्भाचं रक्षण केलं. आता तोच पोरगा जन्माला आला, उत्तरेच्या पोटी पोरगा जन्माला आला. त्याचं नाव काय होतं? बोलू नका महाराज मंडळी, महिला माता तुम्ही उत्तर द्या बर. काय नाव होतं तुम्ही? हा काय थोडंफार चुकायला ना बरोबर शेते. वा वा बेकार हुशार लोक येत नाव आता. काय नाही बी सप्ताह करा तरी चालावे ना बाबा.
बाळ जन्माला आलं, आता पोरगा जन्माला आल्याच्या नंतर ते रडत आणि विरुद्ध विचार केला जर रडत नसेल तर हसलं तरी पाहिजे ना, पण ते बाळ हसतही नाही आणि रडतही नाही. सगळे टेन्शन मध्ये चिंता करत होते जन्माला येणारा पोरगा रडला पाहिजे, पण ह्यो पोरगा रडतही नाही आणि उलटी क्रिया करायचं म्हणल्यावर हसतही नाहीये, त्याच्या विरोधात करायचं म्हणलं तर रडतही नाही हसतही नाही. नेमकं काय झालंय बाळाला? आणि नेमकं कुंती मातेनं सांगितलं का नाही याला की पांडव पांडवांचा वंश जन्माला आलेला आणि भगवंत आले. भगवंत आल्याच्या नंतर भगवंताच्या समोर धरलं वाड आणि ते वाड हसायला लागलं. काय कारण होतं बरं माय हो, काय कारण होतं? अगोदर सगळ्यांच्या चेहऱ्याकडे ते टकाटका बघत होतं, पण हसतही नाही आणि रडतही नव्हतं. आणि भगवंताला बघितल्याबरोबर पोरग हसायला लागलं. काय कारण होतं? सगळे चेहरे बघितले पर बाळ विचार करत होत, जो चेहरा मी माझ्या मायच्या उदरात बघितला तो चेहरा नाही अजून मला दिसत. सगळे चेहरे दिसतात, बट्टाच ना तोंडे दिकी राहणार म्हणे, पण या ते बट्या तपकीरवाल्या बहिणी शेत म्हणे, या बाकी ना ते विमलवाला भाव शेत म्हणे, मी जे तोंड दाखवतं साफसुत्र तेच नाही दिकी राहणार म्हणे मला. आणि जेव्हा भगवंताचं दर्शन झालं, दर्शन भगवंताचा झाल्याच्या नंतर तो आनंद काय होता त्या जन्माला आलेल्या लेकराला कळत होता महाराज. इथं तर माऊली ज्ञानोबाराय बघतायत तर काय आनंद असेल. विठ्ठल. माऊली ज्ञानोबारायांच्या लक्षात आलं होतं आपला जन्मच तेवढ्यासाठी, भगवंताच्या प्राप्तीसाठी, आपण जन्मोजन्मी त्याच्या सोबत आहे तर त्याचं दर्शन घेणं का जरुरीच आहे. आता आपलं काय झालंय, आपलं उलट झालंय. भाऊसाहेब बाबा, स्वामी बाबा, आपलं इथलं उलट होईल झालशे, आपल्या वेळेवर काही सुधरत नाही, कवय काय करू असं. एक बावले बापनी सांग, बावड्या आपले पोरदा काल जाणं म्हणे, बावड्याला सांग पोरदा काल जाणं शे, बावड्या तटेन सुरुवात करते नी दुपार ना विचार करा ना, मन बापनी पोरदा काल सांगेल शे, सकाळी पोरदा काल जाणं शे, कोणी पॅन्ट मागू कोणा बूट मागू, हा पोरदा काल जाणं तो का कमी आनंद शे का बावड्याला. हा आता तयारी त्याची चालू आहे मनातल्या मनात, काय कराना कस काय कराना, विन कराना का नाही कराना, कोणता पॅन्टवर कोणता शर्ट मॅच करीन भाऊ, पुरा दिनभर विचार करा. आणि रातले झोप ना, रातले झोप ना, पण दहा बार झोपेल होता तो.
दहा बार झोपेल होता त्यानं सपन मला लगीन बी होई गे एक पोऱ्याना बाप बी होई गया तो. एक पोऱ्याना बाप होई गया पोरगा मधमा झोपेल होता. बाई सांगे हो माहित आहे सरकाना त्यांना हात दाबाय जाय नाव सरक ना थोडस. हो माय तुम्ही सरका ना तो पोऱ्याना हात दाबाय जाय हाव सरक ना सरका सरका मा दाबार तुम्ही खाली घ्या दोन्ही हात मोडली ना. जेमतेम क्लिअर करा त्या हात असले. बाप म्हणे काय राव काय सत्यानाश करा फोन करी सांग ना पंधरा दिन मा येतोच भाऊ पाटा पुटा बांधे क्लिअर करा. पोरदा खाल्लं घ्या पोरदा खाली चार जण सांगे नवरदेव पोरगा त्यांना बाप त्यांना मोठा भाऊ आणि मित्र चार लोके सोबत. पोरुनी पाणी दिशनी चालणी गई चहा लईनी पोर चहा बी पिली नी भाऊनी पोरगी पोहे लईनी पोहे बी खावाय गे. मग बापनी विचार आडून म्हणे बावडेव पोर पटणी का रे यान मान काल टाकली नाही एक बी नाही दोन बी नाही. म्हणे अहो बापले सर माय राय नावीन म्हणे बावले बोलावं त्यांना मोठा बावले म्हणे विचार रे दादा याले पोर आवडली का. तो म्हणे काय रे भाऊ पोर पटणी रे. हाव बावले बी बोले नाही म्हणे अहो माल बी बाहेर राय नावी बोलाले. मग मित्राला सांगा म्हणे देख रे भाऊ तू मित्राला विचार याला पोर पटणी का. मग तो मित्र हो ना म्हणे बावड्या पोर पटणी का रे. खरं सांगू का जीवान म्हणे म्हणे सांग ना मी पोरत दकी नाही म्हणे. मग तू आडे काय पोहे खावालशील गेलो होता का का रे पाणी दी गई चहा दी गई पोहे खाय घ्या डिश भर तरी तू सुधारणी नाही पोर का ना. मग तू येल का सांसाठी होता आडे. पोरगीच्या बापानं सांगितलं म्हणले काही का असे ना नातं जुडो अगर नको जुडो पण जेवण करून जा. आता जेवण करून घ्या म्हणल्यावर त्या पोर मित्रांना सांगितलं म्हणे देख रे आता ते जेवणले तांब्या शेत पोर जेवण वाढी तवय तर देखले जो बरं मी इशारा करा का तवय तरी देखजो म्हणे. म्हणे हा नेमका जेवणले बसना ताव भाऊ खाला खाल मानगाली खाई राय ना हा वर देखेच नाही उनी पोर तर त्यांनी शिरा वाढत शिरा शिरा. मित्र म्हणे ए दख रे आते तरी देखील रे नवीन चान्स भेटाव नाही रे. मग याने देख पोरणाकडे ताटमा डाळ भात शिरा मटण उसळ भारी भारी वस्तू ठेवलं त्यात. अहो भाऊ मित्रांना सांगा या भाऊले म्हणे देख रे पोर देखील बरं नंतर चान्स भेटाव नाही. ती पोर शिरा वाढ राणी यान दक पोरणीकडे. पोर एवढी सुंदर होती ना पोर पार घरमा घुशी गई तो लगून दकी राय नाव याला असं वाट्याव परदा कवय सरकीन कवय तोंड दिखीन भाऊ इथला देखी राहता. आता नेमकी पोरगी निघणी तर ताई किचन रूम माईन पोरगी निघणी मी उसळ वाढ राहती मटणी भाजी मटकी पोरगी मटणी भाजी वाढ राहती. अहो भाऊ पोरणीकडे दका दका मा शिराली ना वरण मा कालाय राहता दका दका मा पोरा असत असत घर मग ती ना मैत्रिणी विचारत का हो दीदी म्हणे इथली का बा अशी राहिली माय तो बानट सुरूत ना वरण मग चिरा कालाय काय राहना म्हणे. काही काही लोक रूप पाहता क्षणी सुखी होतात आणि काही काही लोक रूप पाहता क्षणी वेडे होतात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला.
आणि रूप पाहून वेडे होणारे, आपण साधारण लोकांचा विषय द्या सोडून, साधारण लोकांचा विषय द्या सोडून, स्वतः भगवंत सुद्धा रूप पाहताना वेडा झालेला आहे. फक्त संतांना रूप कळालंय, संतांना देवाचं रूप कळालं, स्वतः भगवंत सुद्धा वेडा झालाय ना. ज्यांना देवाचाही देव महादेव म्हणतो तो सुद्धा रूप पाहून वेडा झाला ना. कारण जेव्हा मोहिनीचं रूप माझ्या विष्णू भगवंतानं घेतलं, मोहिनीचं रूप विष्णू भगवंतानं घेतलं आणि ते मोहिनीचं रूप बघून महादेवानं बघितल्याच्या नंतर महादेव म्हणला, म्हणले लय सुंदर दिसायली. मोहिनीच्या मागे धावायला लागला महादेव. मोहिनीच्या मागे महादेव धावतोय. मोहिनी म्हणे अहो काय येडा होई घ्या म्हणे महादेव असल्यावर. मोहिनी म्हणे वेडा झाला काय देवा, अरे मला ओळखतो का मी कोणा? मला माहिती आहे तू विष्णू आहे, पर तू एवढा सुंदर दिसायला ना देवा, तर मनाची अशी अपेक्षा आहे की तुझ्यासोबत लग्न करावं वाटायला रे. कोण सांगे आई? कोण सांगे? महादेव. कोणले सांगे? मोहिनीचं रूप विष्णू भगवंतानं घेतलं. भगवंताचं विष मोहिनी रूप बघून सुद्धा महादेव वेडा होतो, तर तुमचा आमचा काय विषय आहे? हा आई रूप द्या का ना नका मला सांगा ना, इच्छा होई जा बाप्पा आपलं स्वामी महाराज स्वामीजी म्हणे इच्छा होई असते सांगा नाही. कारण मी एकदा ना पारोडाकडे कीर्तनले जाई रे तू लॉकडाऊन ना प्रसंग होता, दुसरा लॉकडाऊन ना टाइमले कीर्तने चालूही झालं होतात ना बाबा भाऊसाहेब बाबा, पण तो नियम चालू करेल होता, हाताला सॅनिटायझर तोंडाला मास्क लावायचं. आता माझं मास्क लावलेलं होतं आप्पासाहेब, तोंड असं बांधेल होतं आणि मला मास्क लेवानी गरजच नाही, मी पेटाना मागलं कापड सोडी ठेवू आणि ते असं मस्त बांधिले. आता म्हणत ते मास्क असं लायल फेटाना कापडवरी तोंड बांधेल. पारोडाला उतरणू एस टी अलाउन्स करणाऱ्या काकाकडे गो म्हणतं, काका माले भडगाव जाणं शे म्हणतं. म्हणे महाराज पाचच्या नंतर गाड्या बंद होतात, आता तुम्हाला बसेस नाही, एस टी नाही, जायचं असेल तर प्रायव्हेट गाडीनं जावं लागेल. म्हणलं काका मला ते पण माहित नाही प्रायव्हेट गाडी कुठं लागते म्हणून. एवढं भारी माणूस होता का, मला घेतलं, म्हणे चला म्हणे महाराज मी सोडतो तुम्हाला. आता जिथं प्रायव्हेट गाड्या लागत होत्या तिथं मला सोडलं. तिथं सोडल्याच्या नंतर त्या प्रायव्हेट गाडीवाल्याजवळ आणलं. मी प्रायव्हेट गाडीवाल्याला म्हणलं दादा गाडी तुझी कुठे जाते? म्हणलं भडगाव. म्हणलं दादा कधी निघायची गाडी? म्हणे महाराज कितला टाइम लागेल ते काय सांगताय आणि पण गाडी भडगाव जाईन एवढं पक्क. म्हणतं भाऊ तुला कितले सीट कितला सीट आहे लागावशेत गाडी? म्हणे पंधरा. म्हणतं मी कितवा आहे? म्हणे पहिला. ओ म्हणा बापरे, यान गाडी कवय बरोबर म्हणजे मी देवले नवसू देवा यान गाडी भरू दे रे लवकर.
आता गाडी भरते म्हणजे मी पहिला होतो, अजून चौदा ते पंधरा सीट त्याला पाहिजे होती, लोक पाहिजे होती. मग मी म्हणलं आता गाडीमध्ये एवढ्या गरमीमध्ये बसण्यापेक्षा मी काय केलं, समोरच दुकान होती, दुकानच्या त्या ओट्यावर जागा होती, मस्त बांधलेला होता ओटासारखा, त्याच्यावर बसलो. पण ते मास्क वगैरे बांधलेलं तसंच, आणि पाच सव्वा पाच झालेले होते. आता नेमका मी ते तोंड वगैरे बांधून बसलेला, कॉलेजचे पोर आली वा, त्या कॉलेज ना पोरे होणार त्याशनी देखा म्हणा तोंड बिन बांधेल, एकने ध्यान पण नाही, तो दुसराला सांगे हो दकर पोर काय भारी बसेल हो काय रे काय हो काय गडबडी इज्जत ली राहणार हो काका. मला सुरुवातीला थोडा त्रास व्हायचा आप्पासाहेब, तुमले ते घरमा मी दोन तीन किस्सा सांग दिला मी. हाय पहिले बोलती पैसे ते आते ना मार्केट मध्ये गो ते तान मिटी गे नाही ते बऱ्याच ठिकाणी म्हणे फजिती होय म्हणा बाले बिले वाढेल पहिलेच राहणार असं शे. एस टी मग बसेल होतो एक आजीवनी म्हणा तोंडतोय मास्क कंटिन्यू होतात नाही का, म्हणा मास्क लायला होता, बॅग ठेवलं होती बॅग ना बाजू मग मी बसेल होतो, ड्रायव्हर ना मागला सीटले पहिलंच सीट ज्याला म्हणतोस आपण. एक म्हातारी होनी पंचावन्न साठ वर्ष होई बिचारी, म्हणा तोंड बिन बांधेल तो टिया बिया, म्हातारी काय काय बाई काय नाही, म्हातारी म्हणे दिदी आहे बॅग उचलेली हो बहीण माल बसू दे म्हणे. असं बऱ्याच ठिकाणी होय, बऱ्याच ठिकाणी. चाळीसगावकडे म्हणा पुरं कीर्तन होई गे, इतका लोक खुश, काय कीर्तन कर भो महाराजने, काय कीर्तन करू भो महाराजने. आणि मला तर सवय अशी होती, गरमी होती ना, फेटा लगेच सोडली मी आणि केस मोक्या करले ना फेटा कुंडाईनी चाल राहिलो, लोके पुढे चाला ना त्याच ना मागे आम्ही चाल राहिलो, पंधरा वीस बाया चाल राहिल्या. एक मावशी म्हणे माय हो पोर काय मस्त कीर्तन करस म्हणे आई. म्हणता मावशी तू असं कर मन करता दाद्या दखी काढ. काय इज्जत लेवा नाही, कितलं इज्जत लेवा नाही. आता जसं आहे तसं शे, त्याला काय विलाज आहे ते. त्या ड्रायव्हर त्या पोरांनी मला बघितलं, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
मी खानदेशी आहे ना, काना देश नाही म्हणेशी म्हणा जाडा मोठा सभ्य राहतच आणि मला उभाटी नाकला ना आवडत, गागर पडत नाही तो म्हणत चित लागत नाही. त्या एका पोरानं माझ्याकडे बघितलं, पोरगी लय सुंदर दिसायली म्हणले. आता मी ऐकली ना ते, पण मी पहिले हिंमत सुटी जाय म्हणे, पण आता ते काय वाटत नाही मला, असा भेटत राहतच बा.
पंधरा मिनिटं ते माझ्या आजूबाजूने फिरत होते, पोरगी समजीशीन. मग पंधरा मिनिटाच्या नंतर मी ते उपकरण सोडलं. उपकरण सोडानंतर त्याच ना ध्यान मावना, ओ पोर नाही रे पोऱ्या शेर म्हणे तो पोऱ्या आहे समजे की गुपचूप राहायला पाहिजे ना. तठीण सुरुवात त्यासनी, का रे हाव रास असा दिखस असा, हाव काय करत असेल का बा तुला कपाशीन काड्या उपाडायला लय जाणार का? पण लोक असे नको त्या गोष्टीच मग भयान इंटरेस्ट. आता हा काय करत असेल हा प्रश्न. मी म्हणलं आपल्याला पण गाडी भरायला एक तास लागत होता, अर्धा तास टाइमपास झाला, अजून अर्धा तास बाकी आहे गाडी भरायला, नाही का? मी म्हणलं अजून यांना जरा वेळ करायचं. मग मी बसल्या बसल्या गाणं गुणगुणत होतो, हे हरी लग बग लग बग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची अन गाडी घुंगराची आली पोरे. माऊली माऊली ज्ञानोबाराय स्वतःच्या मनाशी स्वतःच्या बुद्धीशी संवाद साधतायत आणि बुद्धीला सांगितलं, ए साधने, ए साधने ऐक ना, मी पाहता क्षणी सुखी झालो म्हणतात. पाहता क्षणी सुखी झालो. काही काही लोक काही बघून सुखी होतात, पण माऊली ज्ञानोबाराय भगवंताचा रूप बघितल्याच्या नंतर सुखी झाले. मी तुम्हाला मध्येच सांगून गेलो, हा मध्येच सांगून गेलो, कोण कोणत्या रूपाला भावडेल काय सांगता येत नाही, पण माऊली ज्ञानोबारायांनी भगवंताला बघितल्याच्या नंतर त्यांची मानसिकता व्यक्त करतायत. आता सध्या तर कोणी कोणाला बघून काही सांगता येत नाही. आता रूप पाहता लोचनी अभंग नुसता मनी जातच मुकलाले माहित नाही का बरं म्हणेल शे बुवा असं. हा, कारण अभंग लगून पोचा ना जाऊ द्या, वर वरनं मटेरियल दरांचा वय पड जायला लोकेशले. हो, रूप पाहता लोचनी आमचे भजनी मंडळवाले जोपर्यंत रूपक होत नाही तोपर्यंत पंचपदी नाही, बरोबर आहे ना? आठ तरुण आठ बरात दिखे राहणार, तरुण बी दिखे राहणार बा. हा मग शेत ना. हा नाही खोटं बोला, पण थोडा बजेट ठेवा ना बाबा. बटाच तरुण येत. आता मी जर पडाले तरुण म्हणत कितलं गडबडी उपाय दे नाही, खरंच म्हातारा बी म्हणता येत नाही ना मग त्यासले. हा खरं तुमनं खरं आहे माऊली बाबा, सौड मग सत्कार करली सून पाय पडली ना. नाही ते पण खरं आहे. पण आता जर का तरुण बरेच आहेत बिचारे, इथं उभे राहतात ना, आम्ही भजनाला बसलो की रूप पाहतलो, रामकृष्ण हरी नंतर रूप पाहता लोचनी शिवाय आमच्या भजनाला सुरुवात होत नाही, नाही का? हे इथं आल्याच्या नंतर आपण ते म्हणतो, पण आठ हेजास ना कॉन्टॅक्ट नाही शे, त्या कधीच रूप पाहता लोचनी म्हणत नाही. मग काय म्हणतात आप्पासाहेब त्या पाखरा आजाद केले तू, पाखरानं आजाद केलं तुला. ओ बाप्पा, ती पहिलेच आजाद होती रे. तू असं आलवाय ना कुत्र वाज मग गमत, ते आजादच होती. तिला पक्क माहित होतं म्हणलं की मग यालेच बंदी वाढायला लावतो असं. तू तुन ना खुश होय रांदा. बुद्धीचा संवाद साधत असताना प्रश्न आला मनामध्ये, कारण रूप पाहिलं तुम्ही पर बघितलं कोणाला? बुद्धी सांगते माऊली ज्ञानोबारायांना. ज्ञानोबारायांनी सांगितलं तो विटेवरी ज्याचे पाऊले समान, विटेवरी ज्याचे पाऊले समान. वा, वाजलेत आता पावणे अकरा. तुमचा कीर्तनाचा टायमिंग होता नऊ ते अकरा, तुमचे माझ्याकडे राहिले आता पंधरा मिनिटं. असं खरं तर आता असं आहे की आजचा दिवस असा आहे की मी सिंगल कीर्तन करतोय, म्हणजे उद्यापासून असं आहे. आगो वा ब ब ब ब ब म्हणजे या बट्या बाया म्हणे तुमनं रडणं ऐकायला येईल तर असं म्हणणं आहे त्यासनं. आय खरं आहे का बहिणी सोन? म्हणजे आई मी सांग राहिनो बड वाय बरे मग माऊली बाबा त्यास ना चिवडा शिवाय पोट भरावणे पेढा कितला काका वाढतत नाही. विठ्ठल विठ्ठल. हा मला पहिले इशारा भेट जायला होता आप्पा साहेब, अहो पहिले इशारा भेट जायला होता माले रव्यातून रडणं जर तडे, कारण आता रविकिरण महाराज कमी. तो बाबा ना कीर्तन आहे ना कोणता रडणारा बाबा, बाकी ना तो कोंबडी ना पिष्टावाला रे, म्हणजे ते नावच बदलाय टाका लोकेशनी. काय हरकत नाही, तुमना आनंद मग मना आनंद आहे, माल काय करणे.
पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी ते विनोद म्हणून सांगतो, पण त्याच्यातून काय मटेरियल घ्यायचं ते तुम्ही ठरवायचे. कारण बाजाराला विक्रीमध्ये ना विकण्यासाठी बियर बारवाल्यांना सुद्धा दुकान लावलेली आहे आणि त्याच्या बाजूमध्ये मिठाईवाल्याची पण दुकान असते, नाही का? घ्यायचं आपल्यावर काय घ्यायचं ते. हा, म्हणून मी तो दृष्टांत जरी सांगत असला त्याच्यातून माझा जो खरा संदेश आहे तो तुम्ही डोक्यात घेतला पाहिजे. आणि नुसता डोका माही आता आहे ना, आता ऐकीस नाही असा नका सोड द्या, त्या शेदा उतारत बिजा नुसतं म्हणा रडणंच ऐकायला येतच तुम्ही बोलता जेठा लावतेस बहिणी म्हण, काही हरकत नाही तुमच्यासाठी. हो रडलीच मग काय म्हणा, रडामा जर तुमले आनंद होते रडसू ना, तोंड जाके जाके रडसू मी. अजून आत्ते लोके म्हण राहणार पोर काय भारी कीर्तन करत बा, आतेच लगे मला रडायला राहणार, कोणा नाव ते रडू राम. पण काय हरकत नाही, तुम्ही म्हणसान तसं ऐका. मला अभंग तरी गाय गाय मग का ना सोडले उद्या पंधरा मिनिटं मग सर्व आपटिली सुद्धा आपण चिंता करू नका. तुम्हाला बी पहिला दिन आहे, तुम्ही बी टेन्शन मध्ये होतीन बा. खरं तर मला पत्रिका नव्हती माऊली बाबा, मला स्पेशल बॅनर आलेला आणि त्याच्यामध्ये आपले महाराज मंडळींचं नाव वगैरे नव्हते, म्हणून मी जरा टेन्शनमध्ये होतो. कारण इकडे जातोय म्हटलं वाजवणारे म्हणणारे महाराज कोण असतील असा पहिला प्रश्न होता माझ्या मनात. पण घरी आलो ना आमच्या रोहनदादा साहेबां हां रोहनदादा साहेबांकडे जेवणाला आलो, तर तिथं बसल्याच्या नंतर त्यांना पत्रिका मागितली तर त्यांनी पत्रिका दिली. एवढं समाधान वाटणं बटा गरगरना शेत बा म्हणतं. आणि आटे असंच आहे आमना माऊली बाबाच ना ते काय घेणं देणं नाही, कोणी बी या भाऊ तुमनं कीर्तन करल्या मला सांगशा तिथलं म्हणली सुद्धी येलो का पुरा कर निंदा नाही का कुरपेला इसो कपाशी येच नाही का मग थोडा संगे ते फडकलं इसो बा, असं तयारीला राहत असतं. दोन्ही जण साधा सोपा असतात, काय घेणं देणं नाही. आणि काय कोणा भांडण मग पडाना काम नाही. आमना महाराज असणं बी तसंच शेवा. मी अजून तुमले उभा राहताना देखील होतो, वाचताना पहिल्यांदा देखील राहणार का बऱ्याचदा वय का चाईल प्रतापूरला नाही का? हां बरोबर. विठ्ठल ऐका, साध्या सोप्या भाषेमध्ये मी दोन चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता शॉर्टकट सांगतो. भगवंताचं दर्शन घेतल्याच्या नंतर माऊली ज्ञानोबारायांनी स्वतःच्या बुद्धीशी संवाद साधत असताना बुद्धीने सांगितलं, माऊली तुम्ही त्या विटेवरच्या मालकाला बघितलं ना? म्हणले हो. तुम्ही त्या गोपिका सोबत रास क्रीडा खेळणाऱ्या देवाला बघितलं का कन्हैयाला? म्हणले हो. अहो ते एवढा सोपा आहे का? भगवंताला पाहणं एवढं सोपं आहे का? पाहण्यासाठी आपला काहीतरी पुण्याचा साठा असावा लागतो. पाहणं देवाला पाहणं एवढं सोपं आहे का हो बाबा? एवढं सोपं आहे?
आमचे माऊली ज्ञानोबा ज्ञानोबाराय म्हणतात ना, गायच्या कासेजवळ गोचीड लागलेला, जवळच दूध आहे, पण गोचीड काय पितो? हा, पाहे पा दूध पवित्र आणि गोड पासे त्वचेची या पदराडा विरुणी गोचीड काय नसेल. गोचीड काय पितो? या रक्त पितो. आता त्याच्याच बाजूमध्ये दूध आहे, पण दुधाचा स्वाद कोणाला कळतो? दुधाचा स्वाद घ्यायचा असेल तर गाईचं वासरूच व्हावं लागेल. गोचीड राहिल्यावर त्याला रक्त प्यावानी सवय राहील, दूध आवडाव नाही गोचिडले, बरोबर आहे का नाही? मन मन समजी राहील नाही तुमले. हा, उगाच केला इशारा जाता जाता आपस आहे. माऊली ज्ञानोबारायांनी दर्शन घेतलं, बुद्धीने सांगितलं एवढा सहज भेटतो का भगवंत? तुम्ही सांगता त्या माधवाला बघितलं, त्या विठ्ठलाला बघितलं, तो एवढा सोपा आहे बाई माऊली. माऊली सांगतात अगं बाई आता बघितलं हे सांगतोय ग, पण तुला सांगू का, जन्मोजन्मी मी त्याच्या सोबत आहे, म्हणून या जन्मी बसले जागी भेटला. महाराज सांगतात अभंगाच्या तिसऱ्या.